नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे मतदान सकाळपासूनच सुरुवात झाली होती. लोकशाही बळकट करण्याकरता या लोकशाही उत्सवात अनेक नागरिक, तरुण, वृद्ध, महिला व पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला. किनवटचे माजी आमदार भीमराव केराम यांनी आपल्या परिवारासमवेत मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले.
मी मतदान केलेलं आहे.
आणि माजी पर माजी आमदार प्रदीप नाईक यांनीसुद्धा आपल्या कुटुंबासहित मतदान केले. मतदान सर्वच ठिकाणी शांततेत पार पडले. यावेळी तरुण वर्गात मोठा उत्साह दिसून आला. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.